मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा.
मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील विन्हेरे या गावाजवळ 100 एकरचा प्लॉट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे महत्त्वाचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. ही जागा विन्हेरे रेल्वे स्टेशनपासून 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. विन्हेरे बाजारपेठ देखील या जागेपासून 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या जागेला डांबरी रोड कनेक्टेड आहे. त्याचप्रमाणे जागेमध्ये लाईटीचे पोल आलेले आहेत आणि वाडीवस्ती या जागेपासून चालत अंतरावरती आहे. ही जागा महाडपासून 18 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. ही जागा 60 ते 70% टेबल प्लॉट असून 30% या जागेला स्लोप आहे. ही जागा माती प्लॉट असून या जागेमध्ये तुम्ही भातशेती लागवड करता येईल. त्याचप्रमाणे फळबागा लागवड देखील इथे आपल्याला करता येईल. वाडीवस्ती या जागेपासून जवळ असल्यामुळे इथे आपल्याला घर बांधून राहता येईल. महत्त्वाचे म्हणजे ही जागा डांबरी रोडला कनेक्टेड आहे. हा माती प्लॉट आहे. वाडीवस्ती आणि बाजारपेठ जवळ आहे. त्याचप्रमाणे विन्हेरे रेल्वे स्टेशन 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या जागेमध्ये तुम्हाला कमीत कमी 30 एकर जागा घ्यावी लागते. 30 एकर आणि त्यापेक्षा जास्त जागा तुम्ही या प्लॉटमध्ये घेऊ शकता. पुणे आणि मुंबईहून इथे येण्यासाठी तुम्हाला 150 ते 200 किलोमीटरचे अंतर आहे. म्हणजे या जागेपर्यंत तुम्ही 4 ते 4.5 तासात सहज पोहोचता. या जागेचे Google Location खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आले आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.